मालेगावात गोळीबार, आरोपीस अवघ्या 2 तासात 2 बंदुकींसह अटक. मालेगाव. देशी बनावटीचे 2 पिस्टल व 8 जिवंत काडतुसे हस्तगत. नाशिक ग्रामीण पोलिसांनी मालेगावमध्ये गोळीबार करणाऱ्या आरोपीस अवघ्या 2 तासात केले जेरबंद. सविस्तर वृत्त. दिनांक 3 नोव्हेंबर मालेगाव शहरातील आयशानगर पोलीस ठाणे येथे गुन्हे रजिस्टर नंबर 84/2025 भारतीय न्याय संहिता कलम 109(2), 333, 324(4), 115(2), 351(2), 189(2), 190 सह भारतीय हत्यार कायदा कलम 325, 425 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील फिर्यादी व आरोपी हे एकाच गल्लीत राहणारे असून यातील आरोपी नामे मेहताब अली शौकत अली यांनी त्याचेसह असलेल्या 10 ते 12 अनोळखी इसमांसह मिळून भांडणाची कुरापत काढून गैरकायद्याची मंडळी जमवून दोन्ही हातात पिस्टल घेऊन फिर्यादीचे दिशेने धरून फिर्यादीस जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने 2 फायर केले. इतर इसमांनी त्यांच्या हातात तलवारी घेऊन लाथाबुक्क्यांनी मारहाण करून दमदाटी केली. तसेच फिर्यादीच्या घरात बळजबरीने घुसून घरातील सामानाची व मोटरसायकलीची तोडफोड करून त्यात फिर्यादीचा मोबाईल व रोख 50,000 रुपये पडून गहाळ झाले म्हणून गुन्हा दाखल आहे. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेता नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू, सहाय्यक पोलीस अधीक्षक मालेगाव शहर विभाग सिद्धार्थ बरवाल यांनी यातील आरोपितास तात्काळ अटक करण्यासाठी 2 पोलीस पथके तात्काळ रवाना केले. सदर घटना घडल्यानंतर यातील मुख्य आरोपी मेहताब अली हा पळून जाण्याच्या तयारीत असताना पोलीस पथकाने पाठलाग करून शिताफीने त्यास ताब्यात घेतले आहे. यातील आरोपी नामे मेहताब अली शौकत अली, राहणार नवा इस्लामपुरा मालेगाव याच्या कब्जातून गुन्ह्यात वापरलेले 2 देशी बनावटीचे पिस्टल, 8 जिवंत काडतुसे हस्तगत करण्यात आले असून सदर आरोपीस गुन्हा घडल्यानंतर अवघ्या 2 तासात घातक अग्निशस्त्रांसह ताब्यात घेतले आहे. त्यासवरील गुन्ह्याचे पुढील तपासकामी आयशानगर पोलीस ठाणे हजर करण्यात आले आहे. सदर आरोपी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी मालेगाव शहरातील आयशानगर, आझादनगर, छावणी पोलीस ठाण्यांमध्ये खून, खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, दंगा, दुखापत यासारखे गंभीर स्वरूपाचे एकूण 10 गुन्हे दाखल आहेत. वरील गुन्ह्याच्या तपासात सदर आरोपिताचे इतर साथीदारांचा पोलीस पथक शोध घेत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.